उपोषणाला बसलेला जो मराठा समाज आहे, म्हणजे जरांगे दादाच्या उपोषणाला जो बसलेला तिथला सगळा मराठा समाज आहे तो मोगली मराठा समाज आहे. आणि छत्रपती शिवरायांचे मावळे नाहीत बरं का, जे उपोषणाला बसले नाहीत ते खरे छत्रपती शिवरायांचे मावळे. आणि हे माझं नाही बरं का, चप्पल तुंडीचं मन आहे, चप्पल तुंडीचं मत आहे. आणि आत्ता जे सगळे मराठा समाज बसले आहेत, एकीकडं म्हणायचं गोरगरीब मराठा समाज आहे, सरकारला सांगायचं त्यांना आणि मराठा समाजाला पण सांगायचं की जरांगे तुम्हाला मारणार आहे, जरांगे हत्यारे आहे मारायला, जरांगेवर आतापर्यंत कुठला गुन्हा झालाय, खंडणीचा गुन्हा झालाय जरांगे पाटलांवर का? आणि स्वतःवर जे गुन्हे झालेले असतात ना त्या गुन्ह्यावर शिक्कामोर्तब होईपर्यंत ते गुन्हा केला नाही, बरोबर आहे, शिक्कामोर्तब होईपर्यंत तो गुन्हा केला हे सिद्ध होतच नाही. पण मी ह्या आधीच्या पण व्हिडिओत सांगितलेलं होतं की वास कधी येतो. विनाकारण आरोपही सरकार करत नाही, विनाकारण कुठलीही सिस्टीम आरोप करत नाही. कुठंतरी शंकेची पाल चूक चुकली तेव्हाच मग आरोप होतात. विनाकारण कोण उचलून कुणाला कुणीकडे टाकत नाही. मी वाल्मिक अण्णा कराड विषयी बोलतच नाही बरं का, खंडणीचा विषय त्यांच्याविषयी बोलतच नाही, जुनी कहाणी सांगते. आणि मी नाही त्यातली, कडी लावा आतली, हा प्रकार चालू आहे. जरांगे पाटलांवर उपोषणाला बसले म्हणून जरांगे पाटील आरोपी, चिलीम फुक्या. आता तुम्हाला हे माहित नसल की जरांगे पाटलांना चिलीम पुरवणारं कोण आहे मग? एलियन हो, एलियन गपचूप जाती आणि चिलीम देऊन येते, ती दिसत नाही कुणाला, अदृश्य एलियन आहे. तिला सगळं माहिती, चिलीम फुक्या, बिडी फुक्या, परत चपटी, जेवढे जेवढे ही व्यसनाचे प्रकार आहेत तेवढे चप्पन तुंडीला माहिती आहेत. आता ह्याचा तुम्हाला अर्थ माहितीच होतो, प्रत्येक ब्रँड तिला माहिती आहे बरं का. आणि जो जो मराठा समाज जरांगे पाटलांना सपोर्ट करल, जरांगे पाटलांच्या बाजूकडून उभा राहील, जरांगे पाटलांच्या पाठीमागं उभा राहील, तो सगळा मराठा समाज हा मोगली मराठा समाज. आता धनंजय देशमुख भैया काल जरांगे पाटलांची भेट घ्यायला गेले. जर धनंजय देशमुख भैया सुज्ञ आहेत, सुशिक्षित आहेत, समजदार आहेत, जर जरांगे पाटलांनी संतोष भैयाच्या हत्येच्या प्रकारात जर काय कुठले विषय असते तर स्वतः ध किंवा त्यांच्या कुटुंबाचं नुकसान ही जरांगे पाटील करत असते तर स्वतः धनंजय भैया देशमुख काल भेट घ्यायला गेले असते का? इतकं तरी समाजाला कळतं बरं का, कळतं. पण चप्पन तुंडी एवढं भुंकती एवढं भुंकती, स्वतःवर आरोप आहेत चप्पन तुंडीवर, आणि ती पण साधे सुधे नाहीत बरं का, डेंजर आरोप आहेत. पण चप्पन तुंडीवर रेल रेल आरोप आहेत.
पण ती शिक्कामोर्तब झाल्याशिवाय आरोप सिद्ध होत नाहीत. पण जरांगे पाटलांवर असे कुठलेच आरोप नाहीत, तरी पण जरांगे पाटील गुन्हेगार का? तर ती गोरगरीब मराठां मराठ्यांसाठी झटतात, प्रयत्न करतात, आरक्षण मागतात म्हणून गुन्हेगार. आता वाल्मिकांना कराड यांना पोलिसांनी आतमध्ये, म्हणजे आता आहेतच आतमध्ये, पण ते गुन्हेगार नाहीत बरं का, त्यांच्यावर आरोप केले गेले आहेत म्हणून ते आतमध्ये आहेत. म्हणजे आपली पोलीस फोर्स सिस्टीम पण चुकीची आहे का? चुकीची आहे का? म्हणजे काही आरोप नसताना उगाचच उचलायचं आणि आतमध्ये टाकायचं असं करतात का? कुठं काहीच नसताना उचलायचं आणि आतमध्ये टाकायचं असं करतात का? म्हणजे जी लावले गेलेले आरोप आहेत, जे बोललं जातं ते कितीपत योग्य आहे? मग असतं, आता माझ्यासारखे लोक असतात, ती एखादं जातं आणि मग काहीतरी बोलायला गेलं की मग अशा लोकांची पाक आई बहीण काढायची, ह्याची बायको त्याच्या संगट. आता ह्या चप्पन तुंडीला इतकी माहिती आहे, इतकी माहिती आहे की ह्याची बायको त्याच्यासोबत, त्याची आई तशी, त्याची आई तुझी तशी, म्हणजे सगळं आईवर बोलायचं. आणि म्हणे काहीतरी युट्यूबनं बंधन. वा, जे जे कोणी जरांगे पाटलांना सपोर्ट करतो तो मोगली मराठा आहे, तो मराठाच नाही. आणि ही ओरिजिनल मराठा, ओरिजिनल मराठा बरं का, ही चप्पन तुंडी इतक्या घाणेरड्या प्रकारात शिव्या देती, खोट्या कहाण्या रचती, खोट्या कहाण्या पसरवती. आणि जो मराठा समाज आता हिला धनंजय भैया देशमुख जरांगे पाटलांना भेटायला गेले, त्याची न्यूज चालू आहे हे माहीत नाही तिला, पण हे माहीत नाही, पण काल हे जी मीडियावाले पत्रकार आजच्या दिवसाची वाट बघत जरांगे पाटलांपाशी जाऊन बसलेत हे तिला माहिती झालं. आणि ते कशासाठी बसलेत तर आज जी माझी बरं का आमची मराठा समाजाची जी लोकं आहेत ते आज जर जरांगे पाटलांना विनवणी करणार आहेत की दादा पाणी प्या, दादा पाणी प्या, ऍक्टिंग करू करू हा चप्पन तुंडी खरंच वेड लागलंय बरं का. आणि काही दिवसात हे सिद्ध पण होईल, कारण मी ह्याच्या आधी पण म्हणलं की पाटलांवर बोलत होती ही ठीक आहे, पण आता समाजाला हसती की तो समाज मोगली मराठा समाज आहे का, तर जरांगे पाटलांना सपोर्ट करतो म्हणून. आणि मराठा समाज जरांगे पाटलांना पाणी प्या पाणी प्या म्हणलं, त्या मराठा समाजांची नक्कल करून ही चप्पन तुंडी हसती, मराठा समाजाची नक्कल करून. कुठल्याही समाजी समाजावर बोलणं हे चुकीचं आहे. आणि जातीभेदाचं नाव कुणाला देते की जरांगे पाटील जातीभेद पसरवतात, आणि हिनच आमचे मुसलमान बांधव आहेत, आमचे मुसलमान बांधव आहेत जे छत्रपती शिवरायांनी अठरा पगड जातीला सोबत घेऊन स्वराज्य निर्माण केलं. त्या जातीमध्ये वडार, कुंभार, मराठा सगळ्या समाजाचे छत्रपती शिवरायांचे मावळे होते. छत्रपती शिवाजी महाराजांनी जेव्हा जेव्हा युद्ध केलं त्या त्या युद्धामध्ये मुसलमान बांधव पण होते. पण जर मुसलमान बांधव जरांगे पाटलांच्या मोर्चेत गेले तर त्या बांधवांना, मुसलमान बांधवांना मुल्ला म्हणणं, ते अल्ला अल्ला म्हणतेत, ह्या त्यांनी अल्ला जरांगे पाटलांची रक्षा कर म्हणून जे प्रार्थना केली त्या प्रार्थनेवर पण हसती. म्हणजे खरं जातीभेद कोण पसरवतं? खरं जातीभेद कोण पसरवतं? मुसलमान बांधवांना बरोबर हिनं टार्गेट करणं, त्यांच्याविषयी घाण शब्दात बोलणं. तसं आत्तापर्यंत जरांगे पाटील कधीच कुणाला घाण शब्दात बोललेले नाहीत, कुठलाच जातीविषयी बोललेले नाहीत, ज्या प्रकारे ही जातीवर बोलती. आणि मग आम आमच्या इकडं असं नाही झालं, ही जिथं कुठं राहती तिथं. बाई मग तू तिथलंच बघ ना. जरांगे पाटील त्यांच्या इकडं नंगानाच करतील, करू देत, तुला काय करायचं? आणि ही म्हणे समाजाला सत्य समोर आणती. माझ्या बाबतीवरून मला कळलं ही समाजासमोर काय सत्य आणती ते. कसं असतं, मी ह्याच्या आधी पण सांगितलं, जनावर असतं एक म्हैस. आता एखाद्या म्हशीला ना स्वतःच घरचं ठेवून लोकांच्या त्या मालकानं, त्या म्हशीच्या मालकानं त्या म्हशीला किती बी खायला टाकू द्यावं, पण त्या म्हशीला काय असतंय, चटक लागलेली असती, लोकाच्या पिकात खायला जायची, लोकाचं धान खायची. तसं ही म्हैस आहे, हिला स्वतःच नाही पण लोकाचं धान खायची सवय आहे, लोकाच्या पिकामध्ये. मग त्या मालकानं किती बी खायला टाकू द्या, पण त्या म्हशीला सवय असती. त्या म्हशीला दावणीची सोडली की ती नीट लोकाच्या पिकाला पळती. मग मालक असा फटके देतो, असा फटके देतो ना आणून परत बांधतो मर उपाशी. तसं कसं असतं, ज्याला येसन नाही ना ती मोकार असतं. तसं चप्पन तुंडीला येसन नाही. आणि जरांगे पाटलांना ती हागलेलं मुतलेलं बघायला सगळं जाती. त्यांच्या गोट्या डोक्यात गेल्या, परत चिलीम फुक्या, परत चपटी पितो. आणि पुरवणारी कोण आहे माहितीये का? एलियन, अदृश्य होऊन तिथं जाती ही सगळं द्यायला चप्पन तुंडी. तिनं वेळोवेळी मराठा समाजाला टार्गेट करती आणि हिंदुत्वाच्या नावावर करती. हिंदुत्वाच्या नावावर मराठा समाजाला जाणून बुजून टार्गेट करती. जाणून बुजून जरांगे पाटलांना साथ देणाऱ्या मराठ्याला मोगली मराठा म्हणती. आता कोण मोगली मराठ्याच्या अवलादी आहेत ना ते सगळं कळतं.
पण ह्यासाठी कसं असते, संस्कार असावं लागतात, संस्कार. आणि किती संस्कार आहेत का नाही हे समाजाला कळतं. ज्याला स्वतःचं घर सांभाळता येत नाही ती महाराष्ट्राचं काय हित करणार आहे किंवा राज्याचं किंवा देशाचं. ज्याला स्वतःचं घर सांभाळता नाही आलं ती राज्याचं, देशाचं, महाराष्ट्राचं काय हित करणार आहे. जो व्यक्ती आपल्या कुटुंबातल्या व्यक्तींना घाणघाण शिव्या देतो, आरोप करतो, तो बाहेरच्या समाजाची क्यू काय करणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ, उदाहरण सांगते हा, उदाहरण, कारण नको तिकडं मिरच्या लागायच्या. आपल्या घरातली जाऊ असेल, जावचे लेकरं असतील किंवा दीर असेल किंवा अशा आपल्या जावची इज्जत काढणारा किंवा काढणारी, स्वतःच्या जावची इज्जत काढणारी समाजाचं काय कल्याण करणार आहे. लोड घेऊ नका बरं का, मी कुणाचं नाव घेऊन नाही बाबा बोलले, आपल्याला काय करायचंय लोकांच्या कुटुंबाहून नाही का. उदाहरण सांगते, उदाहरण सरळ सरळ. आणि राहिला विषय, समाजाला लवकरच कळणार आहे कोण किती खरं आहे, कोण किती खोटं आहे हे. त्यामुळं लोड घ्यायचाच नाही, लोड देणारीतले आम्ही आहेत. आणि जरांगे पाटलांवर किती जरी कोण बोलला, आणि हा काय जरांगे पाटलांच्या साईटकडून जी सोशल मीडियावर बोलतात, जरांगे पाटलांच्या साईटकडून, तर काय गु खातात का तिथं बसणारे सुद्धा बरं का, गु खातात का. आता विषय कसा आहे, गु खायचा प्रश्न सांगते तुम्हाला. आत्ता म्हणजे डॉलरसाठी बरं का, डॉलरचा विषय, हा गु खायचा विषय निघलाय डॉलरवरून. तर डॉलरसाठी सगळेच करतील, करत असतील. मी तर नाही डॉलरसाठी करत, माझं कसं माझं वेगळं आहे. मी आत्ताच नाही, टिकटॉकला काही डॉलर नव्हते तेव्हा पण होते, आणि मला त्यावेळेला फॉलोअर्स आत्ती होते, माझं अकाउंट खूप मोठं होतं. माझे व्हिडिओज असायचे सासू सुना किंवा वैचारिकरित्या, म्हणजे एक सुविचार अशा ह्याच्यावर मी व्हिडिओ टाकायचे, आणि आता पण टाकतेच, पण ह्याच्यामुळं थोडं दसबीस होते, कमी झाले टाकायचं. आणि टाकणार पण आहे आता सासू सुनांचे ती, म्हणजे एक मी विचार मांडते, माझे वैयक्तिक विचार. पण डॉलरसाठी मग काही गु खातेत का असं तसं नाही, आम्हाला गु खायची सवय नाही. जरांगे पाटील चांगलं कार्य करतात म्हणून आम्ही सपोर्ट करतोय. आणि कोण ओळखतो त्या जरानंग्याला? सगळा मराठा समाज ओळखतो. आधी आपल्याला कोण ओळखतं हे बघायचं, आणि आपल्याला कुठल्या नावानं ओळखतं हे पण बघायचं, आणि मग लोकांवर बोटं उचलायची. आणि राहिला प्रश्न गु खायचा नाही, कारण कसं आहे, आम्हाला कमवून नवरा आणून देत होता आणि आत्ता पण देतो. त्यामुळं ना आम्हाला डॉलरची गरज आहे ना आम्हाला गु खायची गरज आहे. कारण ज्याला अन्न पाणी भेटत नाही तो सुद्धा कधी गु खात नाही.
कसं खाईल बरं? विष्ठा असती ना ते. पण आता तो कसा खायचा ही चप्पल तुंडीला माहिती आहे, कारण तिच्या तोंडात लय असते. गु, शेण, मूत, गोट्या, रेडे, घोडे सगळं सगळं असतं. कुणाची आई कुणासंगट गेली, कुणाची बहीण कुठं गेली, कुणाची बायको कुठं गेली. कारण कसं असतं, करून करून भागली आणि देवपूजाला लागली, आमची म्हण आहे हो ही. त्यामुळं कुणाचा आद म्हणजे कुणाचा कदाचित आधार नसल्यामुळं किंवा कोण खाऊ घालायला नसल्यामुळं बिकट परिस्थिती असेल आणि तेव्हा ही चप्पल तुंडी हेप्पल तुंडी चपण्या तोंडाची गु खाऊन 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 आत्तापर्यंत जगली. आणि जास्त तर त्या जरांगे पाटलांचाच गु खाल्ला, त्याच्यामुळं आता मोठी झाली बरं का. जरांगे पाटलांचा गु खाऊन खाऊन लय मोठी झाली, कारण जरांगे पाटलांच्या नावाचा गु खाल्ल्याशिवाय पुढंच जात नाही, हिचं पळतच नाही डॉलर. तसं आम्हाला काय डॉलरची गरज नाही. आणि पाठीमागं महाराज आहेत, आत्तापर्यंत सांगते, पाठीमागं छत्रपती शिवाजी महाराज आहेत, त्यांची शपथ घेऊन सांगते. मी सोशल मीडियावर हे इन्स्टाला पण माझं अकाउंट आहे. मला फक्त सोशल मीडियावर पैसे भेटले होते रोपोसोचे, पण ती बी किती एक शंभर दोनशे भेटायचे रोपोसो ॲपवरचे. पण ना यूट्यूबचे पैसे आहेत, ना इन्स्टाचे आहेत, ना फेसबुकचे आहेत. आणि मला वाटतं मला त्या पैशाची गरजही नाही, कारण माझ्या पाठीशी खंबीरपणे नवरा उभा आहे, मी स्वतः स्वावलंबी आहे आणि मला सवय नाही हो, मला सवय नाही की पैशासाठी स्वतःला विकायची. बळबी विकणार नाही, बळबी. आणि आम्ही मोगली मराठे म्हणा नाहीतर काही म्हणा, कारण आमच्या अंगाला काय भोकं पडत नाहीत कोण काय बोलले ना. आम्ही पहिल्यापासून कायम जरांगे पाटलांच्या सोबत आहोत. का तर जरांगे पाटील ही एकनिष्ठ आहेत, भलेही ती शब्दात बोलण्यात बदल होत असेल, करत असतील, पण जरांगे पाटील समाजाच्या हितासाठी जग लढतात. आता सध्या ते समाजाच्या हितासाठी जगतात. आणि हा जरांगे पाटलांच्या पोरांवर आणि पोरींवर पण. मग आता तुमच्या पण आणा ना, तुमच्या पण लेकरं बाळं सोशल मीडियावर बोलायला. तुम्हाला कळतं ह्याच्यावर त्याच्यावर. ज्या वेळेला भुजबळ साहेबांवर टीका केली, आत्ता त्या भुजबळ साहेबांचं कौतुक होतं. भुजबळ साहेबांवर टीका केल्यानंतर काय काय प्रकार घडले ते आम्हाला पण माहिती आहे की. आणि त्यावेळेला जरांगे पाटलांनी किंमत दिली नाही म्हणून जरांगे आता म्हणजे बुडात आग व्हायला लागलेली आहे की मला कसं ओळखलं नाही, कोण तू, तुझ्या कुटुंबातले लोक तुला ओळखत नाहीत तर ती पाटील आम्ही कसं ओळखणार.
आणि राहिला प्रश्न मी तुझ्यावर बोलायचा, मी तुझ्यावर बोलावं एवढी तुझी लायकी नाही, पण जरांगे पाटलांची बदनामी केली जाते ना, जसं चप्पन तुंडी जरांगे पाटील किती चुकीचे आहेत ही खोटं दाखवण्याचा प्रयत्न करती, तसं मीही हेप्पल तुंडी चप्पल तुंडी किती चुकीचे आहे आणि हे सगळं पैशासाठी करती हे दाखवायचा प्रयत्न करते. बाकी काहीच नाही पर्सनल दुश्मनी, आणि मला घ्यायची पण नाही कुणाशी. आणि जेव्हा मी घेते तेव्हा खंबीरपणेच दुश्मनी घेते, कारण माझी दोस्ती बी तेवढीच पक्की असती, दुश्मनी बी तेवढीच पक्की असती. येणाऱ्या प्रत्येक संकटाला तोंड द्यायची ताकद मी ठेवते, कारण मी खूप खंबीर आहे त्या बाबतीत. आणि दुसरी एक गोष्ट सांगू का, कसं असतं ना, आपण जेव्हा सत्य आहोत, खंबीर आहोत, आपल्याला हे माहीत असतं की आपण चुकीचं करत नाहीत, आपल्यावर ह्या गोष्टीचे कुठले म्हणजे काही फरक पडत नाही. आणि जेव्हा आपण सत्य मार्ग स्वीकारतो, सत्याच्या मार्गाने जायला बघतो, त्यावेळेला संघर्ष हा खूप मोठा असतो. आणि दुसरी गोष्ट, मी खोटं कधी नाही बरं का सांगत की मला माझ्या जीवाला धोका आहे, मला ही बघत होतं, माझे मला ती मारणार होतं, नाही सांगत. कारण मी कुठलीही गोष्ट साक्षी पुराव्याशिवाय बोलतच नाही. जेव्हा माझ्याकडं कुठल्या साक्षी पुरावे येतील ना, मी असं साक्षी पुराव्याशिवाय की मला ह्याचा फोन आला, मला असं सांगितलं, ती तसं आहे, आणि नंतर बनवा बनवी, नाही मला असा कॉल आलता, नाही मला तसा, ही आपल्या रक्तातच नाही. कारण आपण छत्रपती शिवाजी महाराजांना पाठीशी उभा करूनच बोलते. छत्रपती शिवाजी महाराजांना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं संविधान आहे आणि त्या संविधानात जे कायदे कानून आहेत त्याचं पूर्णपणे पालन करून त्या कायद्याची माहिती करूनच बोलते. कारण संविधान हे खूप सत्यनीती मार्गाचं आहे. संविधानातले जे कायदे आहेत ते कुणालाच सोडणार नाहीत.